भिवंडी तालुक्यातील भिनार गाव येथे समूह साधन केंद्राचे भव्य उद्घाटन पार पडले. यावेळी उद्घाटक म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य ठाणे महादेवजी घाटाळ, त्यासोबत विद्यमान सरपंच भरत घाटाळ, भाजपचे नेते तथा माजी सरपंच विलास भोईर, त्यासोबतच उपसरपंच जयेश भोईर, गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती भिवंडीचे संजयजी अस्वले समेत जिल्हा परिषद ठाणे पतपेढीचे अध्यक्ष प्रशांत गागत अशा विविध मान्यवरांची उपस्थिती होती. त्यासोबत उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत सन्मान KP Sandeep परदेशी, त्यासोबत Naik sir, Gaikwad sir, Parole madam, Reshma Nimbhorkar, Ambre madam, Nayana Bhoir madam, Abhimanyu Mogre sir यांच्या वतीने स्वागत सन्मान करण्यात आले. यावेळी सर्व शिक्षकांचे उपस्थित मान्यवरांनी कौतुक केले. त्यांच्या कार्याबद्दल व त्यांनी घेतलेली मेहनत याबद्दल देखील उपस्थित मान्यवरांनी त्यांचे कौतुक केले आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्या शिर्के मॅडम यांनी केले. यावेळी उपस्थितांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले. त्यासोबतच माजी जिल्हा परिषद सदस्य, त्यासोबत उद्घाटक प्रमुख माधवजी घाटले यांनी आपले मनोगत या कार्यक्रमासंदर्भात व्यक्त केले आहे.
या ठिकाणी खरोखरच ज्यांच्या म्हणजे प्रयत्नाने हे जे उभं राहिलं असे या भिनार केंद्राचे केंद्र प्रमुख परदेशी सर आणि आजी माजी केंद्र प्रमुख या ठिकाणी आलेले आहेत. सर्व शाळेंचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक बंधू आणि या ठिकाणी पत्रकार बंधूंनो, खरं तर मला स्वतःला मनापासून आनंद होतो की परदेशी सरांचं कोणत्या तोंडाने त्यांचं गुण आणि कौतुक करायचं, कारण दुर्गम भागामध्ये चिंबीपाडा केंद्रामध्ये अतिशय चांगल्या प्रमाणे काम करणारे आणि त्यांचं कार्य दुर्गम भागातले केंद्र कुठेतरी आपल्या तालुक्यामध्ये नव्हे तर ठाणे जिल्ह्यामध्ये कुठेतरी एक चांगल्या प्रकारचं केंद्र बनवण्याचं काम तिथे केलं. तेवढंच नाही, ते विद्यार्थी राज्य पातळीवर खेळण्यासाठी पाठवण्याचं काम यांच्या हातून झालं. तर खरोखरच मी माझ्या वतीने आणि गावाच्या आणि तालुक्याच्या वतीने त्यांचं खूप खूप कौतुक करतो. त्याचप्रमाणे सर्व मुख्याध्यापक आणि शिक्षक भिनार केंद्रशाळा कशी चांगली राहील, इथे विद्यार्थी संख्या कशी वाढेल, इथल्या अडचणी कशा दूर होतील, अशा प्रकारचं काम या भागामध्ये सर्व शिक्षक या केंद्रातलं करत असतात. त्यांना जेवढं धन्यवाद दिलं तेवढं कमी पडतील. आणि त्यानंतर आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे, मग ग्रामपंचायत असेल, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य आणि ग्रामस्थ आमचं तर कर्तव्यच आहे, आमचं केंद्र चांगलं राहावं, आमचं केंद्र शाळा चांगली राहावी, आमच्या शाळेमध्ये विद्यार्थी संख्या वाढावी, आमच्या शाळेमध्ये शिक्षक संख्या कमी पडू नये म्हणून साहेबांकडे वेळोवेळी आम्ही सहकार्याने एक प्रामाणिकपणामध्ये आम्ही मागणी करतो आणि ते साहेब पूर्ण सुद्धा करतात. कारण आताच आपल्या समोर जे सांगितलं की तालुक्याचा किती रिक्त जागा आहेत आणि काय परिस्थिती असते, अशा प्रकारचं चांगलं काम अस्वले साहेबांचं आहे. म्हणून कदाचित आपल्याला शिक्षक वाढून मिळतील नाही मिळतील तरी तुम्ही सगळं ते सहन करून आणि विद्यार्थी संख्या वाढवण्याचं काम करता. चांगलं हे भिनार केंद्र म्हणजे एक नावाला रूपाला हंता, याच्यापासून मी तुम्हाला खूप धन्यवाद देतो. कारण या ठिकाणी या शाळा सर, मी ZP member 2007 ते 2012 पर्यंत होतो आणि सुदैवाने हे घागत सर तिथे सर्व शिक्षा अभियानमध्ये सगळं अधिकार त्यांना होते आणि मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून नाही, मी एक साधा सामान्य कार्यकर्ता म्हणून मी तिथे गेल्यानंतर मला जे मान मिळायचं, मी कधी पदाचा अंपना केली नाही, परंतु त्या ठिकाणी सरांना वरच्या लेवलचे कोणाचे फोन असतील बाजूला ठेवून पहिला मला प्राधान्य देण्याचं काम घागत सरांनी केलं आणि आज आमची इथं भेट झाली. आणि या ठिकाणी सर्व शिक्षा अभियान मधून ज्या शाळा दिल्या, मला वाटतं त्या टायमाचे अध्यक्ष साहेब कपिल पाटील साहेब होते आणि म्हणून केलेल्या कामाचं 100% नाव निघतंय आणि म्हणून मला त्यांचा आदेशच होता आणि मी त्याप्रमाणे जाऊन घागत सर बसल्यानंतर पूर्ण शाळा जे काम घेतलं ते करण्याच्या पाठीमागे लागणार. आणि म्हणून एक साधारण मला, मी त्या पदावर नसून एक सर्वसाधारण कार्यकर्ता म्हणून पण मला एक आनंद काय वाटेल की या शाळेचा मी विद्यार्थी आहे, या केंद्र शाळेचा विद्यार्थी आहे. जरी माझं शिक्षण कमी असेल, मी 7वी पास या शाळेमध्ये झालो आणि झाल्यानंतर देखील मला एक महाराष्ट्राचा आदिवासी सेवक पुरस्कार या शाळेच्या विद्यार्थ्यांच्या शिकून मला महाराष्ट्राचा आदिवासी सेवकचा पुरस्कार मिळतो. मी जिल्हा परिषदचा सदस्य होतो. माझ्याकडे म्हणजे अनेक पदं आहेत. माझी पतसंस्था ठाणे जिल्हा आदिवासी पतसंस्था त्याचा चेअरमन आहे आणि अशा प्रकारचा या शाळेचा विद्यार्थी म्हणून मला गर्व आहे की मी ही पदं भोगू शकतो. आणि त्याचप्रमाणे या गावाचं देखील माझ्यावर योगदान आहे. आणि म्हणून सर्वच ग्रामस्थ आम्ही या ठिकाणी आपल्या ज्या ज्या अडचणी येतील साहेब, या शाळेला काय येणाऱ्या अडचणी उद्भवतील, पूर्ण ग्रामपंचायत आणि आमचे पूर्ण ग्रामस्थ, मग आम्ही कधी विरोध किंवा काय इथे मतभेद नसते. मला वाटतं नंदू सर या ठिकाणी आहेत, अनेक वर्षापासून इथे सर काम करतात. वेळ अशी आली होती की योगायोगाने नंदू सरांनी फोन केलं, आमच्या एका मॅडमची बदली झाली होती आणि नंदू सरांनी मला सांगितलं, दादा आपले शिक्षक चालले, बदली झाली आहेत, बोल मी माझ्या ऑफिसला आहे.
तुम्ही या आत्ताच या एरिया मी माझ्याच गाडीमध्ये घेऊन गेलो आणि त्यांची बदली पंचायत समितीमधून परत रिटर्न त्यांना याच शालेवर आणलं आणि त्याच याच्यामध्ये हे नंदू सरांचं एक चांगलं याचं म्हणजे काम करून घेण्याची पद्धत जी आहे, सन्मान देण्याची म्हणजे अशा प्रकारचं अनेक या केंद्र शाळेमध्ये ज्यांनी ज्यांनी काम केलं अशा खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य या भिनार केंद्र शाळेला मिळतं. म्हणूनच आज एवढी मोठी चांगली वास्तू आज या ठिकाणी उभी आहे. आणि मी तर सांगतो या शिक्षक वर्ग साहेब म्हणजे मला वाट आता मी आकडा सांगित नाही, अशा प्रकारचा त्यांचा स्वतःचा खर्च झालेला आहे आणि त्यांनी त्याच्यातून उभारले. आज ते इथे आहेत, उद्या कुठे असतील सर्व शिक्षक, परंतु या ठिकाणी एक कायमचं त्यांचं नाव राहील आणि ज्या तालुक्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचं त्यांचं काम आहे. म्हणून परदेशी सर तुम्हाला जेवढं धन्यवाद दिले तेवढे कमी पडतील. या ठिकाणी साहेब आले, साहेबांनी आम्हाला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं आणि घागे सरांचं आमचं काय हे म्हणजे कुठला म्हणजे निधी कमी पडून दिला नाही. खूप चांगल्या प्रकारचं त्या कालामध्ये घागे सर या ठिकाणी भिनार केंद्र शाळेला मदत केली, त्यांचं देखील मी पुन्हा पुन्हा आभारी आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली. या ठिकाणी माझ्या हातून या केंद्राचा फीत कापण्याचा कार्यक्रम केला, त्याच्यामुळे आपल्या सर्व शिक्षकांचा मी खूप खूप आभारी आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द धन्यवाद.
जी काही कन्सेप्ट आहे ती केंद्रप्रमुखांच्या पदाशी निगडीत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर जे काही केंद्रप्रमुख पद 1994 पासून काम करत आहे, म्हणजे या पदाची निर्मिती जी झाली ती त्या अनुषंगाने झाली की शिक्षणाचं सार्वत्रिकीकरण करण्यासाठी केंद्रातील जेवढे जेवढे विद्यार्थी आहेत त्यांचा शिक्षणाचा दर्जा उंचावला पाहिजे आणि त्या समूहात असलेल्या ज्या काही 12, 13, 14, 15 शाळा असतील त्या शाळांचं सबलीकरण झालं पाहिजे. आणि सबलीकरण म्हणजे आज आपण जसं या ठिकाणी वास्तू पाहतोय की अशा या सर्व शाळा असाव्यात, पण एक आदर्श केंद्राची वास्तू असावी. तर ही वास्तू उभारण्यामध्ये ज्यांचा अतिशय मोलाचा वाटा आहे ते या ठिकाणी नावाप्रमाणे महादेव म्हणजे खरोखर त्यांच्यामध्ये देवच आहे असं मी म्हणेल. कारण माझ्याशी ज्या वेळेला सरांचा संपर्क येतो त्यावेळेला ते अजिबात पोलाइटली बोलतात. म्हणजे ते जरी राजकारणामध्ये असतील, यापूर्वी असतील, आताही असतील, पण राजकारणी लोकांचा जो काही संवाद असतो महादेव साहेब, दादासाहेब, तो वेगळा असतो. मग ते विद्यमान असोत किंवा माजी असोत, पण साहेबांचे जे काही संवाद आहे तो अतिशय मुलायम, मऊ, अतिशय प्रेमाचा आणि हे या ठिकाणी जे प्रतीक आहे ते अतिशय त्याचं द्योतक आहे असं मी म्हणेल. आणि म्हणून साहेबांची जी काही कृपा आहे, आत्ताच साहेबांनी सांगितलं की गावात कसे रस्ते झालेत, गावात सगळी इम्प्रुव्हमेंट झालेली आहे आमच्या गावात किंवा या ग्रामपंचायतीमध्ये.
अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी या ग्रामपंचायतीमध्ये असलेलं वातावरण आहे. विषय मॅडम या शाळेत आहेत. साहेब सातत्याने मला फोन करत असतात, साहेब आमच्या शाळेत शिक्षक द्या. तर मधल्या काळामध्ये केंद्रीय शाळांमध्ये पट कमी होत चाललेला आहे आणि पटाअभावी आपल्याला शिक्षक देत आहेत, वर्ग वाढवलेले आहेत, पट कमी आहे. तरी देखील विषय मॅडम मी मधी पालघरहून आलेला शिक्षक तुमच्याकडे दिला, पण दुर्दैवाने तो परत त्याला पदस्थापना दिल्यानंतर परत गेला. पण अशी परिस्थिती आहे आपल्याकडे साहेब, 225 शिक्षक.
त्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपले माननीय घाटाळ साहेब, माननीय अस्वले साहेब, माननीय सरपंच साहेब, माननीय उपसरपंच, सर्वच माझे ग्रामपंचायत सदस्य, सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक बंधू भगिनी, आजच्या कार्यक्रमाला आल्यानंतर एक मला नेहमी वाटायचं की मी जेव्हा 2021ला इथे हजर झालो, एक स्वप्न बाळगलं होतं आणि पहिल्या दिवशी मी साहेबांना भेटलो होतो. साहेब, मी जरा 1-1.5 वर्ष काम करतो, नंतर तुमच्याकडे मी येईन, मला काहीतरी तुम्ही सहकार्य करा. आणि ते साहेबांनी जो शब्द पाळला आणि त्या शब्दामुळे आज आपण जिथे बसलेलो आहोत, एक चांगली वास्तू, आपला मुख्याध्यापक चांगल्या वास्तूमध्ये त्यांनी इथे मीटिंगला यावं, इथून चांगलं काय घेऊन आपल्या शाळेमध्ये जावं, हा चांगला उद्देश आपला आहे. आणि जेव्हा केंद्र शाळेची निर्मिती झाली त्याचा उद्देशच असा होता साहेब, समूहातली ही मेन शाळा, इथून मी ज्यावेळेस 96चं एक मासिक पत्रक बघितलं होतं, त्या मासिकामध्ये एक चित्र होतं. ज्यावेळेस केंद्रभवनची निर्मिती झाली तिथे असं होतं साहेब, केंद्र शाळा मध्ये दाखवली होती आणि तो सूर्य होता आणि ते सूर्याचे प्रकाश किरण असे 10 शाळांवर गेलेले होते. ते चित्र अजूनही मला आठवतं आणि तेच माझ्या डोक्यात होतं की पहिल्यांदा मला इथे सूर्य उगवतोय तर इथलं वातावरण चांगलं केलं पाहिजे, जेणेकरून इतर शाळांमध्ये आपला प्रकाश नक्कीच जाईल. आणि या हेतूने आपण काम केलं आणि त्याला यश मिळालं. ते यश हे एवढं सोपं नसतं, हे एवढं इथे उभारणं याच्यामध्ये मागे तुमच्या सर्वांचे हात आहेत. खास मी घाटा साहेबांचा धन्यवाद देईन, मान्य सरपंचांना धन्यवाद देईन, ग्रामपंचायत भिनार, तसेच विशेष म्हणजे खास करून Naik sir, Mogre sir, Samewar sir आणि इतर सर्वच आपले शिक्षक बंधू भगिनी. साहेब, रविवार बघितलं नाही, शनिवार बघितलं नाही, हिच्यासाठी आम्ही 15 ते 20 दिवस मेहनत करतोय. शापूरला दिवसभर थांबलो बॅनर बनवण्यासाठी. एकही माझा शिक्षक असा नाही बोलला सर दुसरा फेरी होऊ नये, 9:30 वाजले रात्री, तर सर आपण उद्याचा दिवस आपला वाया नाही घालवायचा, आपल्याला शाळेत जावं लागेल दुसऱ्या दिवशी. म्हणजे मनापासून जे शिक्षकांमध्ये जिद्द ठेवली ना साहेब, तर अशक्य असं काही नसतं आणि ती जिद्द माझ्या सर्व शिक्षकांमध्ये आहे साहेब. विशेष म्हणजे वातानुकूलित आपली CRC बनवण्यासाठी साहेबांना मी एक शब्द दिला, फक्त शब्द बोललो, साहेब उद्या पेंटर येणार आहे आपल्याकडे, वातानुकूलित शब्द लिहू का नको? साहेबांनी एक शब्द लिहिण्यासाठी बघा त्याच्यात एवढी मोठी ताकद होती.
तर मी सांगतो तुम्हाला, तो शब्द लिहा, थोडी भीती वाटली. लिहिल्यानंतर पुन्हा मी विचार केला, साहेब लिहू का? साहेबांनी परत सांगितलं, तरी सर बिंदास लिहा. आणि चाही पाजला मला, बिंदास सर, टेन्शन घेऊ नका. अशी जी भिनार ग्रामपंचायतले सर्वच नागरिक खूप चांगले आहेत. पण एक सांगतो साहेब की आज अभिमान वाटेल आपल्या भिनार गावाला की ही जी वास्तू तयार झालेली आहे ही 15 ते 20 वर्षापूर्वीची आहे, परंतु आज कुणीही बोलणार नाही ही जुनी इमारत आहे. आणि ठाणे जिल्हा परिषदमध्ये जवळपास 125 या वास्तू आहेत, CRC आहेत. किती असतील? 125. त्यातील मला वाटतं साहेब आपली भिनार एक आपल्याला अभिमान वाटेल अशी आपली वास्तू तयार झालेली आहे. मी इथे असो नसो, परंतु आपली ही वास्तू इथेच राहणार आहे आणि जो अभिमान आहे आपला तो कायम राहील, कारण आपल्या वास्तूला वातानुकूलित नाव आलेलं आहे आणि असं वातावरण कुठे तयार होईल असं मला वाटत नाही, कारण एवढी मोठी शक्ती आपण लावली. आणि आज आपल्याकडे भिनारमध्ये 12 शाळा आहेत, त्याच्यापैकी अजून एक शाळा आपली वातानुकूलित आहे, खांडपे शाळा वातानुकूलित. आपले विद्यार्थी खाजगी शाळेमध्ये कशा पद्धतीने अध्यापन चालतं, तर खांडपे शाळेमध्ये जाऊन बघा, तिथे सुद्धा वातानुकूलित शाळा आहे. आणि भिनार केंद्रामध्ये मला असं वाटतंय की खूप चांगल्या शाळा तयार झालेल्या आहेत साहेब, गुणवत्ता चांगली आहे, थोडी शिक्षकांची कमी आहे, ती पण आपल्या अस्वले नेहमीच मदत करतात आपल्याला. आणि चांगल्या पद्धतीने सगळ्या शिक्षकांचे आभार मानतो की तुम्ही खूप सहकार्य केलं मला 3 ते 4 वर्षात. आणि आपलं केंद्राची एकही, मला वाटतं साहेबांनी सांगावं, कुठलीही अडचण ऑफिसला गेली नाही. आपण सगळे सुजाण आणि चांगले आहात. तुम्हालाही धन्यवाद देतो, सगळ्या ग्रामस्थांना धन्यवाद देतो आणि इथे दोन शब्द संपवतो. जय हिंद.